पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. माझ्यासाठी या खूप कटुवेदना आहेत, त्या मी सांगू इच्छित नाही. हा माझ्यासाठी काय जल्लोषाचा विषय नाही. जेवढं मी भोगलं इथं, जेवढं मी त्रास दिलाय, जेवढा मी त्रास सोसलाय लोकांच्या अडचणी सोडवताना, पक्षाच्या पक्षवाढी पक्षवाढ करत असताना, दोन हजार चौदाला ज्यावेळी मी शिवसेनेत आलो त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती आणि आत्ता ज्यावेळी आम्ही काम करत करत ह्या सगळं फलटण तालुक्याची जमीन आज सुपीक बनलेली होती आणि अचानक असं काय झालं की मला पदावरून दूर करण्यात आलं, ही गोष्ट मला समजली नाही. तरी तुर्तास एवढंच मी बोलतोय की मी पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. त्याच्यामुळे मी तालुका प्रमुख पदावर आहे किंवा नाही ह्याच्याबद्दल बोलण्यात मला काही अर्थ वाटत नाही. आणि याच्यानंतर काय करणार, तर याच्यानंतर प्रजागट फलटण तालुक्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातील जे राजकारण आहे बारकाईने मी बघतो, हे पक्षावर कधीच चालत नाही कुठल्या, हे गटातटावर चाललेलं राजकारण असते. आणि आम्ही प्रामाणिकपणे फलटण तालुक्यात ह्या सातारा जिल्ह्यात मी म्हणतो प्रामाणिकपणे जर पक्षाचं काम जर कुणी केलं असेल तर आम्ही ते शिवसेना म्हणून केलं. आम्ही पक्ष म्हणून इथं लढलो काही दहा वर्ष पक्ष म्हणून आम्ही शिवसेना वाढवली, कधीच गट म्हणून वाढवली नाही. परंतु आता मी काही कारणास्तव मला कोणावर टीका करायची नाही, ह्या सर्व पक्षाच्या सदस्यत्वाचा मी राजीनामा देत आहे आणि ह्याच्यापासून मी पूर्णपणे मुक्त होत आहे यातून. आणि मी प्रजागट म्हणून त्याच ताकदीनं जे मागील दहा वर्षातून माझं काम आहे, सोशल वर्क तर मी जवळपास दोन हजार तीन पासून करतोय, वीस वर्षाचा दांडगा अनुभव आहे मला.